ते काय माहिती कुठं सारिका गेली काय माहिती. तिच्या आता बहिणीला कळालं. सारिका सारिका इकडे ये. का ग, काय झालं?
काय नाही ग. प्रीती कुठे गेली?
अं, प्रीती रानात गेली ग. का ग?
रानात गेली का?
बस बस.
बस ना.
काय झालं, का आवाज दिला?
तिला काय कालचं माहिती झालं का ग?
हम्म, ते त्याच्याबद्दल नाही ग. का?
काय नाही ग.
तू टेन्शन घेत होती होय?
मग तिला कळालं का असं मला वाटलं, त्याच्यामुळे म्हणलं ग.
नाही ग, नाही नाही कळालं.
तिला सांगू नको तू पण, आणि मी पण नाही सांगत तिला, नाही तर लय अवघड होईल मग आपल्या दोघीचं पण.
बरं चालतं, नाही सांग. बरं ठीक आहे, नाही सांगत, जाऊ दे.
गोट्या दिसत नाहीये, कुठे गेला आहे रे गोट्या? बघतो कॉल करून तर बघतो. हॅलो गोट्या, कुठे आहे रे?
अरे झोपलोय.
बर बर, इकडे मंदिराकडे येणार आहेस का नाही?
येतो येतो.
किती वेळ लागेल?
काय पाच दहा मिनिटामध्ये येतो.
बर बर, ये लवकर.
बर बर. तो रात्री गेले वाटतं ना ते.
हा, रात्री ऊस तोडायला गेलाय.
आणि तू त्या प्रीतीला सांगितलं तर नाहीस ना?
नाही बाई, मी कशाला सांगू?
खरं सांग.
अगं नाही ग.
सांगू बिगू नको बरं का, ती डायरेक्ट मामाला जाऊन सांगत नाही तर नाही का म्हणेन आलीस ते आलीस पुण्याहून आणि काय चक्कर कराय. तिला थोडंसं काय माहिती झालं तर पण काय आम्ही तिच्या समोर का कधी काय बोललो नाहीत बरं का. पण तू बोलू बिलू नको काय, तुला सांगते मी, नाही तर ती मामाला सांगन.
नाही बाई, मी कशाला सांगू बाई.
आणि ते माहिती ना तुला पाठीमागं ते मॅटर झालेलं बघ, राहुल्याला मारलेलं, कसं मारलं होतं मामाने.
हो ग. हो.
आणि आता जर काही अक्षयचं कळालं तर मग ते आपल्यालाच मार बसणार आहे बघ आता. त्याच्यामुळं ही गोष्ट आपल्या दोघातच राहू दे, तुला आणि मला. प्रीतीला पण नको सांगायची, किती गोड बोलली काय बी झालं तरी. काय
तू पण नको सांगू हा तिला.
मी पण नाही सांगत आणि तू पण नको सांगू. प्रॉमिस कर.
Promise, pinky promise.
Pinky promise.
गोट्या, तुम्ही छोट्या काल गेलता तिकडे काहीतरी केलंय म्हणून माहित झालंय. खोटं बोल नको, खरं सांग.
नाही रे राम्या, काय पण नको बोलू.
अरे मला सगळं माहिती आहे गोट्या, खोटं बोल नको.
ए, तुझी चैन कुठे गेली सारिका?
माझी आहे ना पर्स मध्ये,
हा दाखव बरं.
हे काय मी इथंच ठेवली होती. अरे असं असं नाही, ह्या कप्प्यात ठेवली होती मी लास्ट. चल काय घ्यायचं? अगं, याच्यातच होती चैन.
दाखव मला बघू दे, सरक.
थांब ना, थांब. अगं बाई काहीच खरं नाही. याच्यात पैसे अगं, चैनच.
चैन.
अरे शपथ, अरे शपथ, मी आता बाहेर काढली घालायच नाही आता.
कुठं ठेवलीस अगं, तुला कळत नाही का?
आशावरच राहिली आता. आता आता भेटते प्रीतीला आता.
आता काय खरं नाही, आता काय खरं नाही.
शपथ, आता काय करायचं?
खा तुझा मामा लय मारतोय बाय मला पण तुझ्यामुळं.
प्रीती बघितली तर प्रीती म्हणून हिच्याकडे सोन्याची चेन कुठून आली यार? मी आता काय करू ग?
कुठं कुणाला सापडते काय माहिती आता चेन ती पण. तू तुला कळत नाही का ग, तू कुठं ठेवतेस काय करतेस म्हणून?
अगं याच्यात ठेवली होती मी कार्ड द्यायसाठी असं घेतलं आणि मला वाटलं मी बॅगेतच ठेवली. आता काही खरं नाही, लवकर घरी भेटली तर नाही यार मारत.
आता काय खरं नाही तुझा मामा बी मला. चल लवकर घरी बाई, चल लवकर.
चल चल पटकन चल पटकन चल.
नाही रे, काय नाही केलं रे, आम्ही गेलतो नुसतं पाया पडायला खंडोबाच्या मंदिरामध्ये.
अरे खरं सांग, तिथं तुम्ही गेलता तिथं काहीतरी केलंय म्हणून माहित झालंय मला.
नाही रे, काय कुठं काय केलंय
अरे इतकं पण खोटं बोलू नको, त्या रावल्याला पण ऊस तोडायला पाटीलच खोटं बोलू बोलू. आता मला तर खरं सांग.
ते रावल्यामुळे माझी सगळी जिंदगी गेली बाबा. ते गेलं ते चांगलं झालं ऊस तोडायला ते
अरे तुम्ही गेलतात पण काहीतरी केलंय असं माहित झालंय, माझ्या कानावर आलंय.
बाई बाई बघ ना ग, ती मला अक्षयने दिलती इतक्या प्रेमाने. बाई कसं ग?
तुझं राहू दे बाई ते प्रेमाचं तिकडे तुझ्या बहिणीला नाही सापडावं म्हणजे झालं त्या प्रीतीला.
अगं पण बघ ना, त्याने इतक्या प्रेमाने दिली आणि मी माझ्यापासून दूर केली.
तुला प्रेमाचं पडलं ही तर प्रीतीला कळाल्यावर मला लय मारते बघ घरचे तुझे मामा बी.
चल मग जाऊ दे, शोधू, चल लवकर.
त्या पोरींना भेटायला गेलतात म्हणून माहित झालं तिकडं.
खंडोबाच्या मंदिरावर.
हा
नाही रे, ते अक्षय ते ते आम्ही बसलो होतो तिकडे होतो.
खोटं बोलायलाच गोट्या तू.
नाही रे,
गेलतात म्हणे तुम्ही पोरींना भेटायला.
चल लवकर, प्रीतीला जर भेटली तर कायच खरं नाही. चल. वाव, आता चैन सापडणार. यो सॉरी सॉरी, चैन
आणि तुझा मेकअप आरसा आहे
माझं नाही, मामाच आहे. अगं मामा इथं मेकअप करतात ना, म्हणून ते मामाचा मेकअप आणि हा आरसा, म्हणून मेकअप आरसा. मग मामाचा मेकअप आरसा, माझा बी.
असू द्या, हा असू द्या असू द्या आरसा बघा.
बोरुली लावते का?
अगं बघ चैन कुठं ठेवलीस तू?
सॉरी सॉरी, याच्यात तर कुंकू आहे. सर तू साड्या लावली लावलीच नाही लावू का?
मला लाव मला अगोदर.
शेवटी बाई इथं ग नाही ना ग, इथं बी नाही.
तुझी ना मला बहीण मारूनच टाकते आता, काहीच खरं नाही. कुठं टाकलीस ग तू? बघ
ती प्रीती कशाला तुला मारेल ग? सतरा वेळा तिचंच नाव घेतीस.
ते तुझे मामा काय काय असं ना हुडक ना पट दिशेने
आता इथं नाही सापडायला लागली. चल त्या प्रीतीला फोन लावून विचारू नका, तिनंच घेतली असेल.
ती धरूनच हाणीन बाई.
तुला खरं सांगू का राम भाऊ, ते छोट्या म्हणत होत ते पुरी पटून दी म्हणून.
हा हा मग
मी काय मी काय मी हो म्हणलो त्याला, आणि मी काय म्हणणार आहे?
मग राम्याला खोटं बोलतो का? होय, सगळ्यांना तिकडे पाठवून दिलं.
नाही रे, नाही. बरं चल, आपण जायचं का तिकडे?
हा चल चल.
करते विचार तिला एकदा.
आणि तिला आयडियाने विचारते मी.
हॅलो, हा प्रीती कुठे आहेस? हा सॉरी सॉरी, रानातच आहेस तू. अरे नाही ग ते नाही, अरे नाही ग ते जाऊ दे. हा अगं ते हे नाही का ग, मी मेकअप करत होते, आपला आरसा नाही का, हा तर आरशाच्या शेजारी माझ्या बॅग मधनं मी एक काढून सोन्याची साखळी ठेवली होती ग. हा हा माझी नाही ती, नाही नाही माझी नाही, अगं माझी पुण्याची मैत्रीण आहे ना, तर मग ती तिची चुकून माझ्या बॅग मध्ये आली तर इकडे आलती आणि मग मी बघते तर माझ्या बॅग मध्ये नाही. तू बघितलीस का?
हो.
नाही बरं झालं. अगं हा ते नाही बरं झालं ना ग. अगं नाही बरं झालं, तुला काय सांगू. अगं तिची जर चैन नाही भेटली ना, तिचे पप्पा तिला लय मारते ना. आता मग मी तिला कसं सांगू वापस गेल्यावर पुण्याला? तू नाही बघितली खरं ना? हा ठीक आहे ठीक आहे, बरं ठीक आहे, मग बघते मी आता कुठं तरी असन. हो चालतंय, हा हा ठेव ठेव, हो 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 हा.
बरं झालं चाललं.
बरं झालं तिला नाही सापडली. अगं पण कशाचं बरं झालं, चैन हरपली.
चल ना घरामध्ये जाऊन बघूत मग.
मग बघ आताच बघून आलोत ना,
आता कुठं बघायची? तू लक्षात आण ना कुठं ठेवलीस कुठं नाही.
बघावं लागन यार.
बघ, नाहीतर वापस प्रीतीला संध्याकाळी सापडली ना मग आपल्या दोघीचं काहीच खरं नाही.
नाही तिला सांगितलंय मी की मैत्रिणीची म्हणून काय प्रॉब्लेम नाही होणार आता, पण आता ते शोधाय पाहिजे. अरे ती अक्षयने दिलती इतक्या प्रेमाने मला या.
तुला प्रेमाचं पडलंय ग, मला तुझा मामा मारीन ना बाई.
मग ना अगं, जाऊ दे इकडं, माहित इतक्या प्रेमाने दिलती मला त्याने, तुझं काय यार?
तुला प्रेमाचंच पडलंय ग बाई. काय बाई, हिला काय बोलून काय नाही.
अगं तुला काय माहिती, तुला कधी प्रेम झालं नाही, तुला कोणी असं गिफ्ट दिलं नाही म्हणून तुला किंमत कळत नाही बाई.
मला नको बाई असलं प्रेम.
हं. त्याने दिलती इतक्या प्रेमाने मला आणि मी काहीच सांभाळली नाही.
आता काय करायचं?
शोधायची.
चल ना मग, चल ना, चल.
चल.
सांगणार रे काय झालं?
त्या दिवशी आम्ही ते पाखरा काय लागलो होतो, ते ते त्याच्या मामानले हाणले बरं का रावल्याला.
हा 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 कधी रे?
माग काय पाच सहा दिवस झाले.
हा का?
मग
चल चल तरी जाऊ बघून येऊ.
मग तुला घ्यायला घेऊन जातो बाबा, पण ते त्या मामाला खत्री आहे बरं का.
चल. हा बघू ना, चल चल.
Thank God प्रीतीला पण माहिती नाहीये, बरं झालं. मग आता काय करू ग?
तुझ्या मामाला तर नसं ना सापडली चेन?
ए सदाने कदा अशुभ कशी बोलतेस ग, तुझ्या तोंडाने कधीतरी शुभ बोलत जा. नाही घेतली, नसन घेतली, कॉन्फिडन्स आहे मला.
फोन तर लावून त्याला, लावून विचार त्याला तरी सांग काय झालंय ते.
बघते त्याला विचार.
अरे सारिकाचा फोन यायला लागले का? उचल.
हॅलो हॅलो,
बोल ना सारिका.
कुठे आहेस?
अरे काय नाही, इकडे बसलेलं.
अच्छा अच्छा, मग काय करतो, कसं बरं आहेस का?
हो, तू काय करतेस?
हा हा हा. अरे
काय नाही, मी पण इकडं आलेलो होतो इकडं.
ते नाही का तू मला गिफ्ट दिलं तर बघ त्या दिवशी, हा सोन्याची साखळी लय भारी होती रे, लय भारी होती, मला लय आवडली. हा सॉरी, अरे हो तू ती दिलती ना, अरे ती हरपलीच माझ्याकडून.
काय कुठं आहे ती चेन?
हो ना, कस काय ती मला नाही माहिती. अरे मी सकाळी बॅगेतच होती, मी काढून कुठं मला वाटते आरशावर ठेवली का तिथून मी घेतली, पुन्हा कुठं ठेवली मला काहीच सापडा नाही, काहीच काहीच कळा नाही. तुला काय सांगू मी, लय टेन्शन मध्ये यार. तू पटकन ये, लवकर ये, तू तू ये, खरंच ये, लय टेन्शन आलं मला बघ आता.
बरोबर आलो आलो तिकडे आलोच मी. हो. वापस आलो. काय झालं? वापस आलो मी. ये.
रील कसली भारी बघ की.
अगं कधी येतोय ते? क- कसल्या ह्याच्यात झोडपात आणून ठेवलंय काय माहिती.
अगं होऊन आलायच उशीर झालाय का त्याला. हे बघ आला आला आला.
धर.
Thank you.
अ, काय चालू आहे तुझं सारे?
हा काय?
आणि चेन कुठं ठेवलीस तू?
हा चेन चेन चेन, हे धर, तिथं चैन हरपली.
काय धर, कुठं हरपली?
मला काय माहिती,
म्हणजे तुझ्याकडे होती न मला काय माहिती.
तेच कळालं नाही मला कशी हरपवली मी, कुठं ठेवली. मी सकाळी मी बघितलं तेव्हा खरंच बॅगेत होती आणि बॅगेतून कुठे गेली माहित नाही का नाही ग.
त्या प्रीतीने जर घेतलं नसेल ना?
तिला लावला होता फोन, तिला आयडियाने विचारलं तर नाही म्हणे.
अरे घेतलं असेल त्याने.
आणि त्या टेन्शन मध्ये बोलावलं आणि तू गुलाब घेऊन फुलं घेऊन आलास.
त्यात काय एवढं?
अगं बाई माझं एक ठीक आहे, तुझं थोडी काय.
चल ना लवकर मग उरक ना परदेशानी.
अरे चेन सापडा ना, हे जाऊ दे, फेका पती. चला चला इकडे चला.
कुठं
अरे चेन सापडायला सापडली चेन. अरे तुला मी पलीकडे बघत जा मानलं ना तुला मी.
आता इकडं जायचं असलं तिकडे कशाला बघी. बरं काय झालं मग आता?
अगं, सोडू नको की.
अरे चला चेन सापडायला.
तू हसतोस काय? बघ हसते, मला इथं लागलं एवढं मोठं काटा.
अरे लागलं तर नाही झाला.
हो जादा नाही तर. हे बघ कशी हसते.
चल चल चेन सापडा आपण, चल.
अरे तर चैन हरपली माट. तू हस ना, तू बघ नाही
त्याला इथे लय पागल आहे बाबा ही पोरगी.
बघ असलं झुडपात ऐका कुठून घुसच रे, अरे इकडून घुसला.
इकडं चल.
चल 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 लवकर चल.
जपून असला आहे काय की बाबा.
इकडे काय लाल ते मग मारायला.
नीट दमानी दमानी. तू का आणला इथं भेटाय पहिल्यांदा?
काय बाय काटात आणलंय ह्यांनी, कसली असली प्रेम कहाणी आहे ह्यांची.
इकडून चल, इकडून. मग चल चल, नीट चल.
दुसऱ्याच रस्त्याने एक चाललं होतं बाय सारी.
अगं मला आवडती ती, तू असं काऊन बोलायली?
चला बघ.
काय अरे प्रेम करून फसले मी या गावात. थांब ना यार.